नोकरीचं आमिष दाखवून वाममार्गाने मतं घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवा, संग्राम देशमुख. हणमंत वडीये कोतीज येथे प्रचार दौरा. नोकरीचा आमिष दाखवून वाममार्गाने मतं घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला घरचा रस्ता दाखवा असं आवाहन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी केलं. हणमंत वडीये कोतीज येथे प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. गावोगावी संग्राम देशमुख यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. संग्राम देशमुख म्हणाले की निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे, त्यामुळे काँग्रेस उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. म्हणूनच सात ते आठ हजार रुपये पगाराच्या नोकऱ्यांच्या ऑर्डर देऊन तरुणांना आमिष दाखवून भुलवण्याचे प्रयोग चालू आहेत. लोकांच्या प्रती कसलीही आस्था नसलेली माणसे आता निवडणुकीत वाममार्गाने मतं मिळवण्यासाठी केविलवाणा प्रयत्न करत आहेत. अशा वाममार्गाने आमिष दाखवणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवा असं आवाहन संग्राम देशमुख यांनी केलं आहे. हणमंत वडीये येथे माजी सरपंच संजय मोरे, माजी सरपंच संभाजी मोरे, संग्राम मोरे, मोहन मोरे, अंकुश कोकरे, शिवाजी मोरे, ग्रामपंचायत धन सदस्य धनंजय कुंभार, अरुण कोकरे, उपसरपंच सतीश मोरे, आत्माराम मोरे, ब्रह्मदेव मस्के, योगेंद्र संग्रामसिंह मोरे, सौ स्मिता नितीन मोरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.